नमस्कार मंडळी, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अगदी घरातील साहित्यात खमंग अशी धपाटी कशी बनवायची ते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. धपाटे बनवण्यासाठी मी ते हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या मी थोड्याशा भाजून घेते. थोडंसं तेल टाकायचं कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये मिरच्या भाजून घ्यायच्या आणि त्याचा मी असा खरडा बनवून घेतला आहे. खरडा बनवतानाचा व्हिडिओ माझ्याकडून करायचा राहून गेला, तर त्याच्यामध्ये मी मिरच्या, थोडंसं मीठ, 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडंसं जिरं हे सगळं टाकलं होतं आणि त्याची मी अशी पेस्ट बनवून घेतली आहे. धपाट्यासाठी लागणारं पीठ मी अगोदरच दळून आणलं होतं, याच्यासाठीचा व्हिडिओ मी नंतर बनवेल. हे मी धपाट्यासाठी अगोदरच पीठ बनवून घेतलेलं आहे. आता पीठ मळून घेऊया. ते अगोदरच आपण खरड्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घातल्या होत्या, पण तरीही खमंग चव यावी म्हणून मी 4 ते 5 लसूण पाकळ्या अशा पद्धतीनं ठेचून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर चिरलेली बारीक कोथिंबीर घ्यायची, जो आपण हिरवा ठेचा केला होता तो घ्यायचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा जिरे, हे सगळं साहित्य मी आता एकत्र करून घेते. मी इथं कोथिंबीर कमी वापरली आहे कारण मी ठेच्यामध्ये ही कोथिंबीर घातली होती. कोथिंबीरीचं प्रमाण जेवढं जास्त असेल तेवढीच धपाट्याला जास्त चव येते. आता ज्या भांड्यात मी ठेचा केला होता त्या भांड्यातच पाणी घालून मी आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घेते. हे तुम्ही पिठावरती टाकला एक एक पदार्थ तरी चालून जातो, पण मी हे सगळं अगोदरच एकत्र करते. आता याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. अशा पद्धतीनं मी ते सगळं मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पीठ चाळून घेऊयात. या मिश्रणामध्ये मी 4 वाटी धपाट्याचं पीठ घेतलेलं आहे आणि ते आता व्यवस्थित चाळून घेते आणि याचा आपल्याला घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवलेला आहे अशा पद्धतीनं हे सगळं मिश्रण एकत्र करून त्याचा गोळा बनवून घ्यायचा. ही कणिक व्यवस्थित मळून घ्यायची. ही कणिक इतकीही सैलसर मळायची नाही आणि खूपही कठीण मळायची नाही. ज्या पद्धतीनं आपण चपातीसाठी पीठ बनवतो अशा पद्धतीनंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर हे मिश्रण तुम्ही पीठ अगोदर चाळून घेतलं आणि त्यावरती जिरे किंवा कोथिंबीर, ठेचा ह्या सगळ्या गोष्टी वरून टाकल्या तरी चालतात. लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि त्याचा कणिक मळून घ्यायची. एकदम पाणी ओतायचं नाही कारण आपल्याला अंदाज येत नाही त्यासाठी. पीठ मळतानाच एवढा खमंग वास येतोय ना, याच्यावरूनच कळतंय की आपल्या धपाट्याची टेस्ट कशी होणार आहे ते. धपाटी करताना कधीही लसणाचं प्रमाण आणि ओवा थोडासा वापरायचा आणि कोथिंबीरीचं प्रमाण हे थोडंसं जास्त वापरायचं. हे बघा, अशा पद्धतीनं घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा. मी हा गोळा एकदमही घट्ट कठीण मळलेला नाहीये आणि एकदमही पातळ मळलेला नाहीये. चला तर आता आपण धपाटी बनवायला घेऊया. आज आमच्या इकडं धपाट्याचा नैवेद्य देवीला दाखवला जातो.
त्यासाठी खूप अशी छोटी छोटी धपाटी बनवावी लागतात, म्हणून मी एकत्र 4 छोटे गोळे घेतलेले आहेत आणि ते एकत्रच असे थापून घेते. हे बघा, तुम्हीही तुमच्याकडे अशा पद्धतीनं छोटी छोटी धपाटी बनवू शकता. एक एक बनवायला खूप वेळही जातो आणि अशा पद्धतीनं छोटी नैवेद्यासाठी जी धपाटी असतात ती आपण बनवू शकतो. तर ही 4 धपाटी मी तुम्हाला दाखवण्यासाठी बनवते. ही अशा पद्धतीनं थापून घ्यायची. आता ती आपण भाजून घेऊयात. तर मी तवा तापत ठेवलेला होता. आता त्या तव्यावरती असं तेल पसरवून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपण जो थापलेली धपाटी होती तो कपडा उलटा करायचा. त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि अशी हातानेच बोटे उठवायची, म्हणजे त्याच्यावरती छोटे छोटे होल पडतात. त्याच्यानंतर हा कपडा आपोआपच निघतो, कारण वरून आपण पाणी लावलेलं असतं त्याच्यामुळे तो चिकटून राहत नाही, लगेच निघतो. आता याच्यावरती आपण थोडंसं पुन्हा एकदा तेल सोडायचं आहे आणि जर आपल्याला जाणवलं की धपाटी एका बाजूनी भाजलेली आहेत तर एक 2 मिनिटंच ठेवली तर ही एका बाजूनी शेकून निघतात. त्याच्यानंतर ती पलटून घ्यायची. हे बघा, मी आता ही धपाटी पलटून घेत आहे. अजिबात चिटकत नाहीत आणि व्यवस्थित निघतात. अशा पद्धतीनं धपाटी तुम्ही पलटून घ्यायची. आता ही नैवेद्यासाठी लागणारी छोटी छोटी धपाटी आपली तयार झालेली आहेत. याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीक चिरून कांदाही टाकू शकता, तोही चांगला लागतो. पण मी नैवेद्यासाठी बनवलेली आणि कांदा नको म्हणून मी नाही वापरला. आता मी आपण घरात खायला धपाटी कशी बनवायची तर ते दाखवते. हे बघा, मी त्याच कपड्याला थोडंसं पाणी लावून घेतलं आणि त्याच्यापेक्षा एक छोटा थोडासा मोठा गोळा करून घेतला आणि तो अशा पद्धतीनं थापून घेतला. धपाटी थापताना एकदम जाड थापायची नाही, ती एकदम पातळ थापायची. जशी आपण चपाती असते ना आपली, त्या पद्धतीनं एकदम पातळ थापून झाली पाहिजेत. या पद्धतीनं तुम्ही धपाटी व्यवस्थित थापून घ्यायची आणि त्याच्यावरती आपण अशा पद्धतीनं बोटे उठवायचे आहेत. आता हे मी तुम्हाला भाजून दाखवते. आता पुन्हा एकदा मी तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेत आहे आणि आता त्याच्यावरती आपण हा धपाटी थापलेला कपडा आहे तो उलटा करून घेतला आहे. व्हिडिओ बनवताना मला थोडंसं शक्य नव्हतं, कोणी नव्हतं इथं, म्हणून मी तो व्हिडिओ नाही करू शकले. पण तो कपडा मी उलटा टाकून घेतला आहे, त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडलं, तो व्यवस्थित पुसून घेतला आणि आता हे बघा, हे असं निघतं. जर तुम्ही त्या कपड्यावरती पाणी टाकलं नाही तर धपाटं सुटतं, पण कधीतरी तुटायचे चान्सेस असतात. तर त्याच्यावरती पाणी टाका आणि त्याच्यानंतर तो धपाटा आणि कपडा लगेच वेगळा होतो. आता पुन्हा एकदा थोडंसं तेल घ्यायचं, ते कढेने आणि मध्ये जे होल आहेत त्याच्यामध्ये तेल थोडंसं टाकून घ्यायचं आणि आता हे धपाटे एकात ताट वगैरे घेऊन ते झाकून द्यायचं. एक 2 ते 3 मिनिट झाले की हे ताट काढून घ्यायचं आणि पुन्हा हे धपाटं पलटून घ्यायचं. धपाटं व्यवस्थित भाजलं गेलं तर ते आपोआप सुटतं, चिटकत नाही आणि ते व्यवस्थित पलटलंही जातं. हे बघा, अशा पद्धतीनं आता आपलं धपाटं भाजलेलं आहे आणि हे बघा असं खमंग खुसखुशीत असं धपाटं तयार झालेलं आहे. तुम्हालाही अशी धपाटी बनवायची असतील तर अशी साधी सोपी पद्धत तुम्ही वापरून बघा, खूप छान आणि खूप खमंग अशी धपाटे होतात. जर तुम्हालाही अशा पद्धतीने बनवलेली धपाटे आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये मी दोनच धपाटे तुम्हाला बनवून दाखवले आहेत. अशा पद्धतीने सगळी धपाटे व्यवस्थित बनवून घ्यायची. जर तुमच्याकडे धपाट्यासाठी लागणारं पीठ नसेल तर 2 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, पाऊण वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ असं प्रमाण घेऊन मी जे काही साहित्य सांगितलं या साहित्यातही याच पद्धतीने धपाटी बनवू शकता. खूप छान होतात तीही धपाटी. खूप काही तामझाम न करता अगदी घरात असेल त्या साहित्यामध्ये अशी तुम्ही खमंग अशी धपाटी बनवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कधीतरी नाश्त्यासाठी अशी धपाटी बनवली ना तर खूप छान वाटतं. याच्यासोबत तुम्ही मुगाची उसळ किंवा चवळीची उसळ, ठेचा किंवा दही यासोबतही तुम्ही ही धपाटी खाऊ शकता. एकदा नक्की ट्राय करा. अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओजसाठी समोरील बेल आयकॉनही प्रेस करा आणि व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.